कधी विचार केलाय का, धन मिळवण्यासाठी आपण किती दूर जाऊ शकतो? कारण काही जण इतके पुढे गेले की त्यांनी देवांनाही फसवायचा प्रयत्न केला. पण देवांशी खेळणाऱ्यांना कधी ना कधी स्वतःचा खेळ संपवावा लागतो. ही कथा आहे त्या स्त्रीची, जिने अमरत्व आणि संपत्ती मिळवण्यासाठी आपल्या आत्म्याचा सौदा केला आणि बनली DhanPishachini. कधी काळी ती एक सुंदर स्त्री होती, लोभाने झपाटलेली. तिने देवांकडून वरदान मागितलं, पण तिच्या कपटाचा भांडाफोड झाला आणि तिला शाप मिळाला. तू सदैव धनाच्या शोधात भटकशील, पण कधीही तृप्त होणार नाहीस. त्या दिवसापासून ती भटकते आहे, कधी स्मशानात, कधी जुन्या मंदिरात, कधी त्या झाडाखाली जिथे कुणीतरी धन लपवलं होतं. ती जेव्हा येते, वारा थंड पडतो, कुत्रे ओरडतात आणि दिवा स्वतःच विझतो. तिचं रूप मोहक असतं, पण सावली मात्र दानवाची, कारण ती सावली खरी DhanPishachini आहे. ती धनावर जगत नाही, ती नरबलीवर जगते. ती प्रत्येक बलिदानातून आपली शक्ती वाढवते आणि तिच्या डोळ्यात असतो एकच प्रश्न, तू मला काय देऊ शकतोस? पण म्हणतात ना, जिथे लोभ आहे तिथे विनाश आहे. कधी रात्री मंदिराजवळून गेलाय आणि अचानक थंड वारा अंगावरून गेला, पण आजूबाजूला कुणीच नव्हतं. मग ऐकली ती कुजबूज, धन हवंय ना तुला? मग घे, माझ्याकडे ये. ही कथा आहे त्या धनपिशाचिनीची. ती देऊ शकते सोनं, संपत्ती, सुख, पण बदल्यात मागते आयुष्य. चला तर पाहूया कोण होती ही DhanPishachini आणि कसा सुरू होतो तिचा भयावह अध्याय. नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण Jatadhara हा चित्रपट एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाच्या सुरुवातीला सांगितलं जातं की अनेक वर्षांपूर्वी लोक लुटारूंपासून आपलं धन वाचवण्यासाठी ते जमिनीखाली लपवायचे, पण लुटारू तिथपर्यंतही पोहोचून लोकांना मारून ते धन चोरून नेत असत. म्हणून लोकांनी तंत्रबंधन करून धन जमिनीखाली दफन करण्याची प्रथा सुरू केली, ज्यामुळे पिशाच त्या धनाची रक्षा करेल आणि जर कोणी लुटारू ते धन चोरायला आला तर तो पिशाच त्याला ठार मारेल. हा पिशाच तोपर्यंत त्या धनाची रक्षा करत राहतो जोपर्यंत त्याने मागितलेली इच्छा पूर्ण होत नाही. अशा प्रकारे तंत्रबंधन आजही काही ठिकाणी पाहायला मिळतात. यानंतर कथा प्रेझेंट टाईममध्ये येते. इथे शोभा नावाची स्त्री दाखवली जाते. तिला रोज स्वप्नात एक बाई सोन्याच्या ढिगावर बसलेली दिसते. सुरुवातीला शोभा हे स्वप्न दुर्लक्षित करते, पण जेव्हा ते रोजच येऊ लागतं तेव्हा ती एका पुजाऱ्याला घरी बोलावते. पुजारी घरात वास्तुदोष असल्याचं सांगतो आणि पूजा करून तिथेच त्या रात्री शोभा आणि बलराजसोबत थांबतो. मध्यरात्री पुजाऱ्याला घरात साया दिसतो. तोच साया पुजाऱ्याच्या वर बसून हसत असतो. हे बघून तो घाबरतो आणि लवकरात लवकर घर रिकामं करा असं सांगून तिकडून निघून जातो. पण शोभा आणि बलराज घर सोडत नाही. पुढच्या सीनमध्ये शोभाचा मृतदेह दाखवला जातो. ती तंत्र करत असताना मृत्युमुखी पडलेली असते. दरम्यान त्या रात्री नेमकं काय घडलं होतं हे पुढे आपल्याला कळेलच. आता कथा दोन हजार एकवीसमध्ये शिफ्ट होते. आज मनीष आपल्या पॅरानॉर्मल रिसर्चबद्दल जगाला सांगत असतो.
तो सांगतो की आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही एनर्जी अस्तित्वात असतात, ज्यांना लोक भूत किंवा आत्मा म्हणतात. ते दिसत नाही, पण त्यांचा प्रेझेन्स नक्की फील करता येतो. कधी धूर निर्माण करून तर कधी वस्तू हलवून त्या आपल्या उपस्थितीची जाणीव करून देतात. यानंतर मनीष ऑडियन्समधून त्या व्यक्तीला बोलवतो जो भूतांवर विश्वास ठेवत नाही, तो म्हणजे शिवा. मनीष शिवाला आपली डिव्हायसेस आणि इक्विपमेंट्स दाखवतो, ज्यांच्या मदतीने भूतांची किंवा एनर्जीची उपस्थिती ओळखता येते. उदाहरणार्थ sound frequency recorder, thermal camera आणि इलेक्ट्रिक मॅग्नेटिक फील्ड डिटेक्टर. शिवाकडेही अशी सर्व उपकरणे असतात. तो स्वतः एक घोस्ट हंटर आहे, पण त्याला आजवर एकही भूत भेटलेलं नाही. शिवा लहान असताना त्याच्या मित्राचा मृत्यू एका झाडाजवळ झाला होता. गावकऱ्यांनी मुलांना त्या झाडाजवळ जाण्यास मनाई केली होती. या घटनेनंतर तर त्या झाडाभोवती फेन्सिंगसुद्धा बांधण्यात आली. शिवाने स्वतः आपल्या मित्रांना मरताना पाहिलं होतं, पण त्यावेळी काहीही पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी झाली नव्हती. म्हणून शिवाचं मत आहे की लोक भूतांमुळे नाही तर आपल्या भीतीमुळे मरतात. भूत म्हणजे केवळ मनाचा भ्रम आहे. म्हणून शिवा सतत अशा ठिकाणी जात राहतो जिथे लोक म्हणतात की भूतं असतात, पण त्याला कधीही एकही भूत दिसलेलं नाही. एकदा तो एका फॅक्टरीमध्ये गेला होता, जिथे त्या फॅक्टरीच्या मालकाने एका मुलीवर अत्याचार करून तिला जाळून ठार मारलं होतं आणि आपला गुन्हा लपवण्यासाठी अजून काही लोकांना मारलं होतं. लोकांचं म्हणणं आहे की त्या फॅक्टरीमध्ये आजही त्या आत्मा भटकत असतात. म्हणून शिवा आपला मित्र राजेशसोबत ती जागा तपासायला जातो. तेवढ्यात अचानक एक आरसा तुटून खाली पडतो, पण शिवाच्या त्या इक्विपमेंट्समध्ये काहीही एनर्जी रेकॉर्ड झालेली नव्हती. म्हणजे अचानकच वारा वाहणे किंवा काच तुटून खाली पडणे हे सगळं नैसर्गिकरित्या घडलं होतं. त्या फॅक्टरीतही शिवाला कुठलंच भूत सापडत नाही. शिवा स्वतः वाईट शक्तींवर विश्वास ठेवत नाही, पण तरीही त्याच्या हातात भोलेनाथाचा धागा बांधलेला असतो. खरं तर शिवाने आपल्या पॅरेंट्सना आपल्या कामाबद्दल सांगितलेलं नसतं, कारण जर त्यांना कळलं असतं तर त्यांनी शिवाला हे काम करू दिलं नसतं. शिवाच्या हातातले धागे त्याच्या आईने बांधलेले असतात. त्या रात्री भूते शोधून थकलेला शिवा घरी येऊन झोपी जातो. तेव्हा त्याला स्वप्न पडतं, तो हवेत उडत असतो आणि त्याची संपूर्ण रूम वस्तूंसह हवेत तरंगत असते. त्या स्वप्नात त्याला एक बाळ दिसतं, ज्याला एक बाई मारणार असते. तेवढ्या शिवा दचकून जागा होतो, पण हे स्वप्न त्याला पुन्हा पुन्हा पडायला लागतं. तो हे स्वप्न आपल्या मित्र राजेशला सांगतो, पण राजेश उलट त्याच्यावर रागवतो, कारण राजेश भूतांवर विश्वास ठेवतो आणि शिवा तर हॉन्टेड ठिकाणी जाऊनही निंबूवर पाय ठेवून जातो. म्हणजे राजेशला वाटतं की आता शिवाच्या मागे काही साया लागला आहे, पण शिवा यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो एका भूताटकी वाड्यात भूते शोधायला जातो. तिथे त्याला एक मुलगी दिसते. शिवा तिला फॉलो करण्याचा प्रयत्न करतो, पण ती अचानक गायब होते. तो पूर्ण वाडा शोधू लागतो आणि तेवढ्यात ती मुलगी त्याच्या डोळ्यात पेपर स्प्रे टाकते आणि पळून जाते. शिवा विचार करतो, भूत तर पेपर स्प्रे घेऊन फिरत नाहीत, म्हणजे ती एक साधी मुलगी आहे आणि तिचं नाव असतं सितारा. पुढच्या दिवशी सितारा नीलकंठ शास्त्रीजींच्या मंदिरात जाते. शिवाची आई जानकीसुद्धा तिथेच असते. सितारा तिचीही नीलकंठ शास्त्रीजींशी ओळख करून देते.
तेव्हाच तिथे शिवा येतो. त्याचे डोळे लालसर झाले असतात. शिवा तिथे सिताराला पाहतो आणि तिच्या सौंदर्याने तो काही क्षण तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा सितारा कालच्या अटॅकसाठी माफी मागते. ती सांगते की ती एक जिओलॉजिस्ट आहे आणि तिला त्या वाड्यातून एक अँटिक मूर्ती हवी होती, पण वाड्याच्या केअरटेकरने तिला आत जाऊ दिलं नव्हतं, म्हणून ती चोरून आत गेली. तिथे तिने शिवा आणि त्याच्या मित्राला पाहिलं आणि तिला वाटलं की हे दोघे केअरटेकरच्या माणसं आहेत, म्हणून तिने पेपर स्प्रे मारून तिथून पळ काढला. शिवा तिच्या सौंदर्याने इतका प्रभावित झाला होता की त्याने तिच्याविरुद्ध कोणतीच तक्रार केली नाही. नंतर शिवाने आपल्या कामाबद्दल सिताराला सांगितलं आणि हळूहळू त्यांची मैत्री झाली. दोघं फोनवर बोलू लागले. एक दिवस न्यूजमध्ये बातमी येते, मनीषचा असिस्टंट रहस्यमयरित्या मृत सापडला आहे. मनीष भूतांवर संशोधन करत होता, म्हणून त्याच्या असिस्टंटचा असा मृत्यू म्हणजे नक्कीच काहीतरी अलौकिक घडलं आहे. हे ऐकता शिवा थेट मनीषकडे जायला निघतो. तेव्हाच दृश्य बदलतं आणि एक पिशाचिनी दाखवली जाते. ती आज शिवाचा ट्रकने ॲक्सिडेंट घडवणार असते. पिशाचिनी ट्रक ड्रायव्हरला आपल्या नियंत्रणात घेते, पण जसं ट्रक शिवाच्या जवळ पोचतो तेवढ्या शिवाच्या बाईकसमोर एक कुत्रं येतं. शिवा बाईक थांबवतो आणि त्यामुळे त्याचा प्राण वाचतो. पिशाचिनीचा तो डाव फसतो. दुसऱ्या दिवशी शिवा मनीषला भेटतो. मनीष सांगतो की त्याचा असिस्टंट एका गावात गेला होता, जिथे मडक्यांमध्ये पुरलेलं सोनं आहे. त्या सोन्याची रक्षा भूते आणि पिशाच करतात. मनीष शिवाला यापेक्षा जास्त काही माहिती देत नाही, कारण त्या सोन्याची रक्षा करणारे पिशाच नरबळीची मागणी करतात. ते गाव अत्यंत धोकादायक आहे, म्हणून मनीष शिवाला तिकडे जाण्याची परवानगी देत नाही. पिशाच आणि नरबळीबद्दल ऐकून सितारासुद्धा शिवाला जाण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते, पण शिवाला अजूनही या सगळ्या गोष्टींवर विश्वास नसतो. त्या रात्री जेव्हा शिवा झोपलेला असतो त्याला पुन्हा तेच बाळाचं स्वप्न पडतं, पण यावेळी त्या बाळाला एक माणूस मारण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे शिवाचं स्वप्न आता थोडं बदललेलं असतं. दुसऱ्या दिवशी मनीषचा नवीन असिस्टंट शिवाला त्या गावात जायला बोलवतो. तो पैशासाठी तयार होतो आणि हे लोक त्या गावात पोहोचतात. तिथे आजही काही पुजारी आणि गावकरी सोनं मिळवण्यासाठी पूजा करत असतात. त्या लोकांना नरबळीची गरज पडणार असते, म्हणून त्यांनी शिवाला तिथे थांबू दिलं. पण शिवाला त्यांच्या खऱ्या प्लॅनची काहीच कल्पना नसते. त्या पूजेच्या दरम्यान शिवाच्या अगदी जवळ वीज पडते. तीच पिशाचिनी पुन्हा शिवाला मारण्याचा प्लॅन करत असते. दरम्यान शास्त्रीजी यांनी सिताराला बोलावलं असतं. आता शिवा आणि सितारा एकमेकांवर प्रेम करू लागलेले असतात, म्हणून सिताराने शिवाची कुंडली शास्त्रीजींना दाखवली असते. शास्त्रीजी सांगतात की शिवाच्या कुंडलीत मृत्यू दोष आहे. त्याचं प्रत्येक पाऊल त्याला मृत्यूच्या दिशेने नेत आहे. शिवाचा मृत्यू कधीही होऊ शकतो आणि त्याच्यासोबत राहणाऱ्या लोकांनाही धोका आहे. हे ऐकून सितारा खूप घाबरते.
तिथे त्या पूजेच्या ठिकाणी शिवाच्या डिव्हाइसमध्ये निगेटिव्ह एनर्जी डिटेक्ट होते. त्या क्षणी ती पिसाचिनी शिवावर हल्ला करणार असते. पण त्याचवेळी सितारा शिवाला घराकडे बोलावते, कारण शिवाची आई जानकीला दुखापत झालेली असते. शिवाचे आई वडील काही जुने डॉक्युमेंट शोधत असतात. तेव्हाच गॅस बर्नरला आग लागते. सुदैवाने गॅस कमी लीक झालेला असल्यामुळे दुखापत हलकी होते, नाहीतर त्या दिवशी शिवाच्या पॅरेंट्सचा मृत्यू झाला असता. यानंतर सितारा शिवाला शास्त्रीजींच्या सांगितलेल्या गोष्टी सांगते आणि त्याला भूताच्या मागे जाणं सोडायला सांगते. पण शिवा तर त्या गावातून परत आलेला असतो. तेव्हाच राजेश शिवाला एक न्यूज फॉरवर्ड करतो. ज्या गावात ते लोक सोनं मिळवण्यासाठी पूजा करत होते त्या सगळ्यांचा मृत्यू झालेला असतो. म्हणजे त्या गावात काहीतरी शैतानी शक्ती नक्कीच आहे. पण शिवाला अजूनही काही भीती वाटत नव्हती. तो मनात विचार करत होता, काश मी काही मिनिटं अजून तिथे थांबलो असतो तर मला समजलं असतं की तिथे नक्की काय झालं. तेवढ्या शिवाचे वडील हे सगळे बोलणे ऐकतात आणि त्याला खूप रागवतात. शिवाचे आई वडील त्याचा जीव वाचवण्यासाठी त्याला भूत पिशाच आणि अशा गोष्टींपासून दूर ठेवू इच्छित होते, म्हणूनच त्यांनी त्याला त्या गावापासून दूर आणलं होतं. पण शिवा पुन्हा त्या गावात परत गेला. शिवाच्या जीवाला एका पिशाचपासून धोका आहे ही गोष्ट त्याचे आई वडील आधीपासूनच जाणत होते. इथे शिवाला त्याच्या स्वप्नात दिसणाऱ्या त्या बाळाचा फोटो मिळतो आणि आश्चर्य म्हणजे ते बाळ दुसरं कोणी नसून स्वतः शिवाच असतो. त्याला मारण्याचा प्रयत्न करणारे देवी आणि वासू हेच त्याचे खरे आईवडील होते. म्हणजे शिवाला त्याच्या स्वप्नांमध्ये नेहमी ते दोघंच दिसायचे. आजपर्यंत ज्यांना तो आपला आईवडील समजत होता ते खरं म्हणजे त्याचे काका काकू होते. तेव्हा शिवाचे वडील त्याला सगळा भूतकाळ सांगतात. चित्रपटाच्या सुरुवातीला शोभाला सोनं दिसतं. शोभा आणि तिचा नवरा बलराज हे शिवाचे मामा मामी होते. जेव्हा त्यांच्या घरचा पुजारी पडून गेला तेव्हा शोभाने एका अघोरीला बोलावलं तिची समस्या दूर करण्यासाठी. अघोरी सांगतो की त्यांच्या घराखाली सोनं दडलेलं आहे, पण ते सोनं मिळवण्यासाठी त्यांना स्मशानभूमीत पूजा करावी लागेल आणि प्राण्यांची बली द्यावी लागेल. शोभा सोन्याच्या लालसेपायी सगळं काही करायला तयार होते. बलराज तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती सोनं मिळवण्यासाठी कोणत्याही टोकाला जायला तयार असते. पूजा झाल्यावर अघोरी सांगतो, घरात सोनं कुठं दडलं आहे हे फक्त निळ्या डोळ्यांचा माणूसच सांगू शकतो आणि तो माणूस शोभाच्याच नात्यातील कोणीतरी असेल. सोनं फक्त त्यालाच दिसेल. निळे डोळे असलेली व्यक्ती म्हणजे देवी, जी बलराजची बहीण होती. देवी त्यावेळी आठ महिन्यांची गर्भवती होती. शोभा देवीला घरी बोलवण्यासाठी खोटं सांगते की देवीच्या बाळाच्या जीवाला धोका आहे आणि पूर्वजांच्या शांतीसाठी पूजा करणं गरजेचं आहे. बाळाच्या गोष्टीमुळे देवी आणि वासू पूजा करायला तयार होतात, पण ती पूजा साधी नव्हती. ती पूजा एका पुजाऱ्याने नव्हे तर अघोरीने करायची होती. शिवाय सगळ्यांना काळ्या कपड्यांमध्ये बसवण्यात आलं होतं. हे पाहून देवी आणि वासू दोघांनाही काहीतरी शंका येते, पण तरीही त्यांनी शोभावर विश्वास ठेवून पूजा सुरू केली. पूजा सुरू असताना देवीला सोनं दडलेली जागा दिसते. अघोरी त्या जागी कोंबड्याची बली देतो आणि काही काळ्या जादूचे पदार्थ ठेवतो. त्यानंतर शोभाला त्या ठिकाणी काळ्या सायांचे आकृत्या दिसायला लागतात.
जणू काही ते पिशाच त्या वस्तू खात होते. म्हणजे ती DhanPishachini त्या बलिदानावर खुश झाली होती. तेवढ्यात देवीला अचानक प्रसव वेदना सुरू होतात. तिच्या डिलिव्हरीची वेळ आली असते, पण शोभा आणि बलराज हे दोघं त्या पिशाचाला प्रसन्न करण्याच्या नादात गुंतलेले असतात. वासू जवळच्या एका बाईला बोलावतो आणि तिथेच देवीची डिलिव्हरी करून घेतो. याच दरम्यान DhanPishachini हसत हसत जमिनीतून वर येते आणि बलिदानाची मागणी करू लागते. अघोरी तिला खुश करण्यासाठी बोकड आणि म्हशीची बली देतो, पण DhanPishachini त्यांचं रक्त पिऊनही शांत होत नाही. तिला हवी होती नरबली आणि ती मागते नवजात बाळ, शिवाची बली. तेव्हा देवी आणि वासू आपल्या बाळाचा जीव वाचवून तिकडून पळ काढतात, पण DhanPishachini संतापते. ते आपल्या रागाने बलराज, शोभा आणि अघोरीचा वध करते. तरीही तिचा कोप शांत होत नाही आणि ती संपूर्ण गावात लोकांना मारू लागते. त्यामुळे गावातील लोकांनी गाव सोडून पळ काढला. या सर्वांपासून दूर वासू आणि देवी आपल्या बाळासोबत म्हणजे शिवासोबत आनंदाने राहू लागतात. पण DhanPishachini पुन्हा परत येते आणि देवीच्या मनावर ताबा मिळवून शिवाला मारण्याचा प्रयत्न करते. वासू देवीला शुद्धीवर आणतो आणि शिवाचा जीव वाचवतो. मात्र लगेचच DhanPishachini वासूच्या शरीरावर ताबा मिळवते आणि पुन्हा शिवाला मारण्याचा प्रयत्न करते. तेव्हा देवी त्याला थांबवते. दोघांनाही उमगतं की आता तेच आपल्या मुलाच्या जीवाचे शत्रू बनले आहेत. म्हणून आपल्या मुलाला वाचवण्यासाठी वासू आणि देवी दोघेही स्वतःचा जीव देतात. तेव्हापासून शिवा आपल्या काका काकूंकडे राहत असतो. आता शिवा आपल्या खऱ्या आईवडिलांच्या आत्म्याशी संवाद साधण्यासाठी त्यांच्या जुन्या घरी जातो. त्याच्या डिव्हाइसद्वारे त्याला वासू आणि देवी यांच्या उपस्थितीची जाणीव होते आणि अखेर शिवाची भेट होते त्याच्या खऱ्या पालकांच्या आत्म्यांशी. यानंतर सगळे शास्त्रीजींकडे जातात. शास्त्री सांगतात की शिवाच्या जीवाच्या मागे मृत्यूचा साया पडलेला आहे, पण प्रत्येक वेळी त्याच्या आईवडिलांच्या आत्म्यांनी त्याचा जीव वाचवला आहे, म्हणूनच त्यांना आजतागायत मुक्ती मिळालेली नाही. जोपर्यंत शिवाच्या जीवाला धोका आहे तोपर्यंत देवी आणि वासूच्या आत्मा अशाच भटकत राहतील. शास्त्री पुढे सांगतात, इतक्या वर्षात ती DhanPishachini खूप शक्तिशाली झाली आहे. पुढच्या महिन्यात येणाऱ्या चंद्रग्रहणाच्या दिवशी ती आपलं ध्येय पूर्ण करणार आहे आणि तिला थांबू शकतो फक्त शिवाच. पण शिवाकडे फारच कमी वेळ आहे, कारण त्या दिवशी वासू आणि देवीची आत्माही धनपिशाचिनीला थांबू शकणार नाही. तेव्हा शिवा ठरवतो की तो धनपिशाचिनीला हरवण्यासाठी सायन्स आणि तंत्रविद्या या दोन्हींचा वापर करेल. त्याला मनीष आणि शास्त्रीजी दोघेही मदत करतात. मनीष त्याला वेगवेगळ्या धातूंच्या गुणधर्माबद्दल सांगतो, ज्या धातूतून एनर्जी तयार होते त्यावर आधारित शिवा एक नवीन उपकरण टेस्ला कॉईल तयार करतो. या उपकरणाच्या मदतीने वायरशिवाय एनर्जी एका धातूपासून दुसऱ्या धातूतून ट्रान्सफर करता येते. शिवाला ठाऊक असतं की एनर्जी नष्ट करता येत नाही, ती निगेटिव्ह असो वा पॉझिटिव्ह, पण तिला न्यूट्रलाइज करता येऊ शकतं. म्हणून शिवाचा प्लॅन असतो धनपिशाचिनीची निगेटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जीने न्यूट्रलाइज करायची. डिव्हाइस तयार झाला आहे, आता फक्त पॉझिटिव्ह एनर्जी आणायची राहिली आहे. या कामासाठी शास्त्रीजी स्वतः शिवाला मदत करतात. मंदिरांमध्ये जेव्हा मंत्रांचा जप आणि उच्चार केला जातो तेव्हा त्या आवाजांच्या कंपनामुळे देवाच्या मूर्तीवरून परावर्तित होऊन मंदिरात पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. शास्त्रीजी सांगतात की अरुणाचलमध्ये जेव्हा शिवलिंगाची उत्पत्ती झाली होती तेव्हा त्या मुख्य शिवलिंगाभोवती आठ शिवलिंगाची स्थापना करण्यात आली होती, ज्यामुळे तिथे नेहमी सकारात्मकता टिकून राहते. शास्त्रीजी तसंच अष्टलिंगाची स्थापना धनपिशाचिनीच्या चारही बाजूंना करण्याची योजना आखतात. शिवाचा प्लॅन आता पूर्ण तयार होतो, पण त्याचे पॅरेंट्स अजूनही त्याला शपथ घालून त्या गावात परत जाण्यापासून थांबवतात, कारण तिथे गेल्यावर शिवाच्या जीवाला धोका आहे. तेव्हा शिवा बोलतो की धोका तर इथे पण आहे, पण त्याला आपल्या जीवापेक्षा जास्त काळजी आपल्या आईवडिलांच्या आत्म्यांची आहे. शिवा इच्छितो की वासू आणि देवीच्या आत्म्यांना मोक्ष मिळावा, त्यांना शांती मिळावी आणि त्यांना पुन्हा एक नवीन जन्म मिळावा. म्हणून शेवटी त्याचे पॅरेंट्स त्याला त्या गावात जाण्याची परवानगी देतात. यानंतर चंद्रग्रहणाच्या दिवशी मनीष सर्व ठिकाणी कॅमेरे आणि डिव्हायसेस लावतो, ज्यामुळे काही चूक झाली तर लगेचच त्यांना सूचना मिळेल किंवा पिशाचिनीच्या आगमनाचा अंदाज घेता येईल. त्याचवेळी शास्त्रीजी आणि इतर भक्त एकत्र बसून हवन आणि पूजा करतात. अंदर शिवाला एकट्याने पिशाचिनीच्या ठिकाणी अष्टलिंगाची स्थापना करायची असते. शिवा दोन शिवलिंगाची स्थापना यशस्वीरित्या करतो, पण त्याचवेळी DhanPishachini तिथे प्रकट होते. शिवा त्या ठिकाणी देवीच्या गर्भात होता, म्हणून आज तोही धनपिशाचिनीला स्पष्टपणे पाहू शकत होता. DhanPishachini शिवाचा बली घेण्यासाठी हसू लागते, तेव्हा शोभा, बलराज आणि अघोरी यांच्या आत्मा तिथे येतात आणि शिवावर हल्ला करून त्याची बली देण्याचा प्रयत्न करतात. हे सगळे फक्त शिवालाच दिसत असतात, बाकी कोणालाच नाही. शिवा त्यांच्याशी एकट्याने लढू शकत नव्हता. मग शास्त्रीजींच्या पूजेने आणि शंखनादामुळे सगळ्या वाईट आत्मा नाहीशा झाल्या. शिवा पुन्हा एकदा शिवलिंगाची स्थापना करू लागतो, पण याच वेळी DhanPishachini शिवाला आपल्या ताब्यात घेते. शिवा स्वतःच आपलं डोकं भिंतीवर आपटू लागतो, स्वतःला जखमी करू लागतो आणि स्वतःचंच रक्त प्यायला लागतो. इतक्यात वासू आणि देवी यांच्या आत्मा तिथे येतात. ते दोघं मिळून शिवाला पिशाचिनीच्या ताब्यातून मुक्त करतात. आता शिवा स्वतःच्या ताब्यात येतो आणि पुन्हा शिवलिंगाची स्थापना करू लागतो. पण आता पिशाचिनी स्वतः शिवाची थेट लढायला येते. शिवा तिच्या कुठल्याही वाराला तोंड देऊ शकत नव्हता. पिशाचिनी भ्रम निर्माण करून शिवाच्याच हातून त्याचा प्राण घेते आणि तिथेच शिवाचा मृत्यू होतो. तोपर्यंत अष्टलिंगाची स्थापना पूर्ण झालेली असते आणि त्यातून निर्माण झालेल्या सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याला कैलास पर्वतावर भगवान शिवाचे दर्शन होते. तिथे शिवाची आत्मा पोहोचलेली असते. शिवा भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी तांडव नृत्य करू लागतो आणि त्याच्या नृत्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्याला पुन्हा पृथ्वीवर पाठवतात. शिवा शुद्धीवर येताच धन पिशाचिनीला त्रिशूलाने मारतो. पिशाचिनी नाहीशी होते आणि देवी व वासूलाही मोक्ष मिळतो.
काही वर्षानंतर धनाच्या लालसेपोटी एक दुसरा माणूस नरबळी देऊन पुन्हा त्या पिशाचिनीला बोलवतो आणि या सस्पेन्ससोबत हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हे होतं Jatadhara या चित्रपटाचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.